नमस्ते फ्रेंड्स, आज आपण गरमागरम असे कच्च्या पालकपासून मऊसूत, चटपटीत आणि अतिशय झटपट असे पालक पराठे बनवतोय. सध्या बाजारामध्ये भरपूर अशा प्रमाणामध्ये हिरव्या पालेभाज्या उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्हीसुद्धा असे हे टेस्टी पालक पराठे एकदा नक्कीच बनवा. हे पालकचे पराठे तुम्ही डब्यासाठी, नाश्त्यासाठी अगदी आरामशीर झटपट असे बनवू शकतात. अतिशय मऊसूत असे बनतात, वातडल्यासारखे अजिबात बनत नाहीत किंवा कडकही बनत नाहीत. रेसिपी आवडली तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी हे जे पराठे आहेत ना, मस्त असे टेस्टी बनण्यासाठी यामध्ये आपण काही मसाला घालणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा ओवा, लसणाच्या काही पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे जे आपल्याला छोटंसं वाटण आहे ना, ते मिक्सरमध्ये बारीकसर याची पेस्ट करून घ्यायची आहे. अजिबात पाणी न घालता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये मी इथे एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाचेच आज आपण इथे पराठे बनवणार आहोत. आवडीप्रमाणे यामध्ये घरगुती गरम मसाला घालायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जर का खूप जास्त तिखट खात असाल तर इथे गरम मसाल्याचं प्रमाण वाढवायचं आहे. लक्षात घ्यायचं आहे की आपण इथे हिरव्या मिरच्याही मिक्सरमध्ये वाटण केलेले आहेत, त्यामुळे मसाला इथे बेतानीच घालायचा आहे. त्यानंतर इथे पाव चमचा किंवा अर्धा चमचा हळद देखील घातलेली आहे. मिक्सरमध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं तर तेही वाटण पिठामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अगदी बारीक इथे स्वच्छ धुवून असा मी पालक कट करून घेतलेला आहे, ताजा हिरवागार. मस्त अशा भाज्या बाजारामध्ये उपलब्ध असल्यामुळे तुम्हीसुद्धा भरपूर असा भाज्यांचा वापर करून पराठे बनवू शकतात. आता इथे जो हा पालक आहे ना, तो मी न शिजवताच कच्चाच असा आपल्याला इथे बारीक कट करून घेतल्यानंतर या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ जरा बेतानीच घालायचं, कारण पालक जरी आपल्याला खूप जास्त दिसत असला तरी आपण पीठ मळून घेतल्यानंतर पालक जो आहे ना तो बारीक होणार आहे, त्यामुळेच अगदी बेताचंच मीठ यामध्ये घालायचं आहे. कोरडेच असताना आपल्याला हे सर्व जे जिन्नस आहे ना ते मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मीठ आणि तिखट जे आहे ते सर्व बाजूंनी एकसारखं असं पसरलं जाईल. भाजी घातल्यानंतर आणि मीठ घातल्यानंतर बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्यामुळे अगोदरच पाणी घालायचं नाही. याच मिश्रणामध्ये आपल्याला असं हे कोरडं कोरडंच आपल्याला हे पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लागेल तसं आपल्याला घट्टसर हे पीठ या पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनिटं हे पीठ असंच बाजूला भिजत ठेवायचं आहे आणि त्यानंतर इथे तेलाचा या पद्धतीने हात लावून पीठ जे आहे ते पुन्हा आपल्याला मऊसूत अगदी मळून मळूनच घ्यायचं आहे. असं हे पीठ ज्या वेळेला आपण मऊसूत भिजवून घेतो ना तर आपले जे पराठे आहेत ना ते अगदी टम्म आणि मऊ लुसलुशीत असे बनवून तयार होतात. त्यामुळे आता इथे आपलं पीठ तर छान भिजून तयार झालेलं आहे. चला तर लगेचच पराठे तयार करायला घेऊयात. तर पिठामधील काही पोर्शन घ्यायचं आहे, या पद्धतीने हातावर वळवून घ्यायचं आणि कोरड्या पिठाचा इथे वापर करायचा आहे.
palak घातल्यानंतर पिठामध्ये बऱ्याच वेळेला काय होतं की आपण लगेचच वरनं पाणी ॲड करतो पीठ मळताना आणि नंतर मग आपलं हे पीठ इथे पातळही होऊ शकतं. त्यामुळेच आपल्याला अगोदर पाणी न घालता लागेल तसं अगदी थोडं थोडंसं पाण्याचा वापर करून हे पीठ जे आहे ते घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकताय पीठ आपलं मस्त घट्टसर भिजवून तयार झाल्यामुळे पराठे लाटण्यासाठी अजिबात कुठल्याच पद्धतीची अडचण येत नाही आहे किंवा म्हणजे पीठ पातळ झालं नाही आहे. आता यामध्ये आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो त्या पद्धतीने मध्ये तेल लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने या पराठ्याला आकार द्यायचा आहे, त्रिकोणी, चौकोनी किंवा गोलाकार द्यायचा आहे, त्या पद्धतीने तुम्ही इथे मध्ये तेल लावून घ्यायचं आहे आणि हा जो पिठाचा पोर्शन आहे ना आपल्याला ते लाटून घ्यायचा आहे. आता इथे मी चौकोनी आकारामध्ये हे पराठे बनवत आहेत, कारण मुलांना काय होतं ना की काहीतरी वेगळंच हवं असतं खाण्यासाठी आणि टेस्टीही हवं असतं. त्यामुळेच ना प्रत्येक जुगाड हा आईला करावाच लागत असतो. तर इथे मी हा चौकोनी आकाराच्या पराठ्यांचा जुगाड palak खाण्यासाठी मुलांना केलेला आहे बरं का. कारण प्रत्येक वेळेला बाजारातून palak आणल्यानंतर घरी पालकची भाजी बनवून मुलं खातातच असे नाही. त्यामुळे असं वेगवेगळ्या पद्धतीने मुलांच्या पोटामध्ये palak जाईल किंवा कुठलेही पौष्टिक घटक जाईल हे कुठल्याही आईचं कर्तव्यच असतं. त्यामुळेच इथे मी अगदी वेगवेगळ्या पद्धतीने हे काही जे आहे ना पदार्थ ते बनवत असते आणि तुमच्यासोबत शेअर करत असते. आता इथे हा जो पालकचा पराठा आहे ना तो अगदीच चौकोनी शेपमध्ये सगळ्या बाजूनी मी एकसारखा असा लाटूनच घेते. कुठेच जाड वगैरे ठेवायचा नाही. एकसारखं आपण ज्या पद्धतीने चपाती बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हा पराठा इथे बनवून घ्यायचा आहे. मस्त असा चौकोनी आकारामध्ये पराठा इथे लाटून तयार झालेला आहे. चला तर लगेच तव्यामध्ये भाजूनही बघूयात. तर त्यासाठी इथे मी तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि त्यामध्ये आपल्याला या पद्धतीने हा जो पराठा आहे ना तो तेल किंवा बटर घालून भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही हे पराठे ना गरमागरम मुलांना टिफिनसाठी अगदी घाई गडबडीमध्ये आदल्या दिवशी जरी रात्री तुम्ही पीठ भिजवून ठेवलं फ्रीजमध्ये तरी तुम्हाला सोपं जाणार आहे किंवा सकाळी अगदी नाश्त्याच्या घाई गडबडीमध्ये सुट्टी असते किंवा अगदी गरमागरम हा नाश्ता खायचा असेल तर तुम्ही हे पराठे गरमागरम असे बटर लावून मुलांना अगदी देऊही शकता. मस्त असे इथे पराठे बनवून तयार झालेले आहेत. आता हे गरमागरम असे पराठे तुम्ही सॉससोबत किंवा दह्यासोबतही खाऊ शकतात, अगदी चविष्ट लागतात. कशी वाटली मग तुम्हाला आजची ही palak पराठ्याची रेसिपी? आवडली का? कारण पौष्टिक आहे, चविष्ट आहे, आणखी काय हवं नाही का? मग रेसिपीला एक लाईक नक्कीच करा. चला तर पुन्हा भेटूयाच. हा पण त्याच्या आधी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर नक्की करा. चला तर फ्रेंड्स पुन्हा भेटूयाच. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.